रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोकणवासीय गणेश भक्तांसाठी नागोठण्यात मनसेची मोफत अल्प उपहाराची व्यवस्था. मनसे नेते अविनाश जाधव यांच्या माध्यमातून कोकणवासीयांची सेवा. मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे व मनसे कार्यकर्त्यांचे उत्कृष्ट नियोजन. कोकणवासीय जनतेने मानले मनसे सेवेचे आभार. कोकणातील सर्वात लोकप्रिय व प्रसिद्ध असलेल्या गणेश उत्सव सणासाठी कोकणवासीय चाकरमानी मोठ्या प्रमाणावर आपल्या गावी तळ कोकणात जात आहेत. प्रवासातील थकवा दूर करून क्षणभर विश्रांती म्हणून मनसेने नागोठण्यात गणेश भक्तांसाठी अल्प उपहार व मोफत पाणी वाटपाचा सेवाभावी उपक्रम हाती घेतलाय. मनसेचे डॅशिंग व दानशूर व्यक्तिमत्व अविनाश जाधव यांच्या माध्यमातून कोकणवासीयांची सेवा केली जाते. मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे व मनसे कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट व नीटनेटके नियोजन केले. या सेवेचा नागरिकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. मनसेच्या या सेवाभावी उपक्रमाबद्दल कोकणवासीय जनतेने मनसेचे आभार मानले आहेत. धम्मशील सावंत, news bureau, Raigad.
Rajsaheb Thackeray यांचा विजय.
ए, चहा घे, मागे चहा.